चाललाय त्याला सपोर्ट करा, एवढंच माझं म्हणणं आहे.
हमारे गांव में, हमारे गांव में, हमारे गांव में.
एकोणतीस गावासोबत राहा, बारा गावं एकोणतीस गावासोबत राहा, एकत्र सगळ्यांचे लॉट करू. आणि आता कसं पंचायत समिती जिल्हा परिषदचं पण इलेक्शन लागलेलं आहे, तिथे आमच्या दोघांची आणि आपण हरकत घेतलेली आहे, त्यामुळे गावं सुटणार आहे. त्यामुळे काही ग्रामपंचायतीचे पण इलेक्शन काय होत नाही, म्हणजे या झाल्यानंतरच होतील, पहिल्या जिल्हा परिषद पंचायत समिती होतील. तर तुम्ही सोबत राहावं असे आमचे तुम्हाला आव्हान आहे.
आम्ही अधिकाऱ्यांना बोलत नाही, आम्ही तुम्हाला विनंती करायला आलो.
तहसीलदार साहेब, तहसीलदार साहेब, आता ह्यांनी जे सांगितलं याच्यामध्ये काय तथ्य आहे आम्हाला माहिती द्या.
हे घे, हा आपला महेश आहे.
चला या, चला द्या. तहसीलदार साहेबांनी.
ठाकूर साहेब.
यांचं निवेदन जे आहे की जे एकोणतीस गावं महानगरपालिकेने दोन हजार अकराला वगळली होती, ती परत समाविष्ट केली, त्याच्यात रिट याचिका दाखल आहे. त्याच्यात ती रिट याचिका खारिज झाली, स्टे झाला आणि या सगळ्यांमध्ये एकोणतीस गावं महानगरपालिकेमधनं ही ग्रामीण ह्याच्यामध्ये परत यावी आणि दिली जावीत अशी त्यांची मागणी होती. परंतु आपला निवडणुकीचा कार्यक्रम हा ऑलरेडी जाहीर झालेला आहे आणि तो एकतीस ग्रामपंचायतीचा, त्यातल्या त्यात जे एकतीस मधले एकोणीस ते ऑलरेडी झालेले आहेत. बारा ह्याच्यामध्ये मी जसं सुरुवातीला सांगितलं की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आरक्षण जे आहे ते बदललेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला नव्याने चिठ्ठ्या टाकायच्या आहेत. जे दिशा निर्देश आहेत ते बाराचेच आहेत. तर यांना म्हटलं मी की तुमच्या एकोणतीस गावाच्या संदर्भातलं त्या ग्रामपंचायतीचे निवेदन द्या, आम्ही ते पाठवून देऊ. शासनाकडे ज्यावेळेस जाईल आणि त्यांनी सांगितलं की या एकोणतीसचं घ्या, तर आम्ही ते दुसऱ्या दिवशी घेऊ. आम्हाला आमचं काम करायचंच आहे. त्यांनी सांगू देत, आता त्यांनी सांगितलं बाराचं घ्या तर आम्ही बाराचं घेऊ, त्यांनी सांगितलं एकोणतीसचं घ्या ते एकोणतीसचं घ्यायचं. आणि हे जे आरक्षण आहे हे जे म्हणजे येऊ घातलेलं इलेक्शन जे आहे पंचवीस ते तीस साठी आहे. आणि यांनी एकोणतीस गावांच्या संदर्भात जे शासनाचे आदेश आले की तिथे नव्याने ग्रामपंचायती स्थापित करा आणि त्यांचं हे करा, पुन्हा फॉर्मेशन होणार ना, पुन्हा वार्ड फॉर्मेशन होईल, झेडपीचं होईल, पंचायत समितीचं होईल, ग्रामपंचायतीचं होईल. शासन स्तरावरचा निर्णय आहे, त्याच्याकडे आदेश येतील त्याप्रमाणे सगळं होईल.
साहेब, एकच सांगतो, तुम्ही प्रश्न विचारला की यांनी काय केलं तर निवडणूक आयोगाने यांना पत्र देऊन हे लॉट काढा सांगितलं. निवडणूक आयोगाने सुद्धा पत्र दिलेलं आहे की या एकोणतीस ग्रामपंचायती विजय पाटील आणि जिमी गोन्साल्विस यांच्या वकिलांनी आम्हाला नोटीस मारलेली आहे, त्यांना सर्व कागदपत्र दिलेली आहेत आम्हाला की ही एकोणतीस गावं ही बाहेर आहे, ही निवडणुकीमध्ये घ्या. यांना नोटीस आलेली आहे का ह्याप्रमाणे यांच्या नोटिसाप्रमाणे यांच्या कागदपत्राप्रमाणे ही गावे कुठे आहेत, महानगरपालिकेत आहेत की ग्रामपंचायतमध्ये आहे? हा प्रश्न विचारलाय. हा प्रश्नाचं सरळ उत्तर देत नाहीत अधिकारी लोक. त्यांना जर सरळ उत्तर दिलं तर ते लोक डिसिजन देतील ना. आम्ही तुम्हाला कागदपत्र दिली, हायकोर्टाची, माननीय हायकोर्टाची कागदपत्र दिली. मग असं असताना तुम्ही खरा रिपोर्ट का नाही देत? त्यांनी प्रश्न विचारलाय ना, आमच्याकडे पत्र आहे, काल साहेबांना दिलं मी की तुम्हाला निवडणूक आयोगाची गोष्ट केली ना, निवडणूक आयोगाचं पत्र दिलेलं आहे त्यांना, त्याचं उत्तर खरं का नाही देत?
निवडणूक आयोगाचं पत्र आपण त्यांना दिले.
आम्ही नाही, त्यांनी दिले नोटीस काढले यांना, आयुक्त म्हणून दिले, यांना पण दिले.
दिलंय ना, निवडणूक आयोगाने पत्र काढलंय, निवडणूक आयोगाने राज्य शासनाला पण काढलाय आणि जिल्हाधिकाऱ्याचं पण.
एका कुठे गाव आहे?
सुरू कराल का आपण आता? तुमचं झालं साहेब, मी निवेदन आपलं पाठवून देतो. बसा, आपण आरक्षणाची सोडत पण बघून घ्या. हा, तुम्हाला कळेल ना पुढच्या एकोणतीसच्या
चालेल. आम्ही
आमचा आमचं
वेळेस काय
आम्ही
प्रशासन
करायला लागणार आहे ते.
कार्यक्रमामध्ये व्यर्थ आणण्यासाठी आलेलो नाहीये, पण आमच्या ग्रामपंचायतच्या, आमच्या वसईच्या नागरिकांना आमची व्यथा सांगायला आलेलो आहे आणि त्यांची इच्छा आम्हाला साथ द्यायची की नाही.
कोष्टे साहेब, आमचा प्रशासनाला विरोध नाहीये, पण तुम्ही स्पष्ट भूमिका मांडावी. वसईतल्या वसईतल्या प्रशासनाने स्पष्ट भूमिका मांडावी. प्रशासनाने कुठे तर चुकीचा कारभार केलेला आहे म्हणून गावावर गावावर ही परिस्थिती आलेली आहे, इतकंच आमचं म्हणणं आहे.
नाही नाही, आम्ही उभा आम्ही हुकुमाचे तामील करणारी यंत्रणा. मी जसं सांगितलं सांगितलं एकोणतीसचं येऊ द्या, आम्ही दुसऱ्या दिवशी टाकू.
त्यामुळे साहेब, तुम्ही निवडणूक आयोगाच्या आदेशाने
येऊ द्या. आणि ती येणार कधी काय ते आम्हाला नाही सांगता येत. तुम्ही तिथे व्यवस्थित बाजू मांडा, त्यांच्याकडनं आदेश आणा, आम्ही करून देतो.
साहेब तुम्ही साहेब आम्ही तुम्हाला अर्ज दिला, तुम्ही वसई विरारच्या महापालिकेला पत्र काढलं, त्यांनी सांगितलं का हे गाव आमच्याकडे आहे का?
हो, त्यांनी वाढ प्रस्ताव घेतले त्यांचं त्यांचं वाढ प्रस्तावाचं काम चालू आहे.
त्यांनी आता शासनापर्यंत आहे
त्यांना जाऊन सांगा, जर त्यांनी ओरडले तर आम्ही इकडे टाकतो.
साहेब, त्यांनी चुकीने ठेवलेले आहे आणि त्याचा परिणाम काय आहे, काल ईडी वसईमध्ये येऊन गेलेले.
आपण करतो.
आता हे आम्हाला इथे सांगणं योग्य नाहीये.
पंचायत समितीला ज्याप्रमाणे स्थगिती आली एकोणीस गावावरती, त्याप्रमाणे पंचायत समितीला आयुक्तांनी पत्र दिलेलं आहे की स्टे असल्यामुळे पुनश्च आमच्याकडे समाविष्ट राहणार आहे.
त्यांनी इलिगल सगळं काम केलेलं आहे. आम्ही हायकोर्टात हायकोर्टात कंटेम्प्ट दाखल केलेला आहे. आता आम्ही ह्याच गोष्टी करत राहणार का साहेब?
आता स्टे उतारा कुठे असायला पाहिजे? मग ते पत्र आयुक्त का नाही देत? त्याचे जबाब हे लोक का नाही विचारत?
आणि आयुक्त कुठे सांगतोय ही गावं आमच्याकडे आहेत म्हणून?
पुरावा आम्ही काय देतो, आम्ही घरचे नाही बोलत. आयुक्त जर तुम्हाला घ्यायचं पत्र देता, सोडायचं पत्र माननीय हायकोर्टाचं का नाही मानत तुम्ही?
आणि आयुक्तांनी कुठे सांगितले ही गावं महापालिकेत आहेत? आयुक्त सगळं इतिहास लिहितोय, त्याच्याकडे होती गावं त्या स्टेजवर होती.
त्यांनी त्यांनी असं बोलत नाही की आमच्याकडे गावं आहेत म्हणून ऑफिशियली, त्याची हिंमतच नाही म्हणून तो निबंध लिहितोय. त्यांना पण प्रश्न विचारलाय की गावं कुठे आहेत, तेच नो करायचं ना, मला आम्ही बघून घेऊ.
आमचं म्हणणं काय की बघा आता इतकी लोक इथे आलेली आहेत, परत परत प्रक्रिया करण्यात काय मतलब नाही आहे ना.
तेच नो नाही करत ते असं तसं, मग एखादं केस झाली, मग असं झालं तसं, अरे ते काय करायचं?
परत परत आणि हे आमचीच गावं आहेत, जिल्हा परिषदमध्ये आमच्या सोबतच राहणार आहेत, गाववालेच आहेत नाही
सन्माननीय कोष्टी साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे, आमची विनंती अशी आहे की आज ज्या सोडती आपण ग्रामपंचायतीला करत आहेत,
आज एकोणतीस गावाची लोक आली
साहेब, मी इकडे बसलोय, फक्त एवढाच फरक आहे.
नाही.
ना, तुम्ही आमचेच आहात साहेब, आम्हाला तुमच्याबद्दल आदर आहे.
तुमच्याकडे आता मी सांगतो, मी इकडे बसलोय, एवढाच फरक आहे.
मी मी दोन हजार नऊ पासून तुम्ही माझ्यासोबत आहात.
तुम्ही तुम्ही शासनाचे आदेश पाळा. आम्ही आम्ही त्याच्यामध्ये अडथळा आणत नाही. आम्ही आमच्या लोकांना विनंती करायला आलेलो आहे.
आम्ही आमच्या लोकांना
हा,
ते झालं
विनंती करायला, आमचे बारा ग्रामपंचायती वाल्यांना विनंती करायला आम्ही तुम्हाला, तुम्ही प्रशासनाला
नाही, आम्ही दिला तुम्हाला स्कोप बाहेर पण तुम्ही आता पण दिला स्कोप. आता ठेवा हा चला पुढच्या बसा, असंच करू आपण सगळे.
तुम्ही निवडणुकीच्या आयोगाचं पत्र दाखवताय, मग आमचं पत्र का नाही दाखवत? आम्ही दिलेलं आमच्या पतीने वाढवलं पत्र का नाही दाखवत?
ठीक आहे, तो आपण अकरा तारखेला सुनावणीला भेटू.
त्याचा उल्लेख केला का मगाशी त्यांनी?
तुम्ही तुमचा अभिप्राय घेऊन या, तेव्हा आपण पाहू सोबत.
नाही केला.
त्यांनाही बोलवूया सुनावणी, आयुक्तांना पण बोलवूया सुनावणी.
हा, त्यांनाही हा त्यांना यायला लागेल ना, पण आता ते आयुक्त गेले, आता नवीन आयुक्त येतील, ते काय बोलतील बिचारे.
रेकॉर्ड तिथेच आहे. बरं, ज्या आमच्या सरपंच लोकांनी.
त्यांना गावाबद्दल आदर आहे, त्यांनी इथे त्यांनी उठून जावं आणि विरोधक त्यांनी बसावं.